नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो एन फिफ्टी न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी भाजपा महिला मोर्चा आक्रमक, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन, फास्ट ट्रॅक कोर्टात न्याय द्या. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या तीन ते चार वर्षीय चिमुकलीवर निर्घृण अत्याचार आणि हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. लैंगिक अत्याचार करून बालिकेच्या डोक्यात दगडाने घाव घालत तिची निर्दय हत्या करण्यात आल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. या घटनेमुळे गावात आणि जिल्हाभर तीव्र संतापाची लाट उसळली आहे. तर इचलकरंजी येथील भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पश्चिम मंडळ यांच्या वतीने आज गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांना निवेदन देऊन आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. पोलीस तपासानुसार गावातीलच विजय खैरनार या संशयित आरोपीस काही तासात अटक करण्यात आली असून त्याची प्राथमिक चौकशी सुरू आहे. प्राप्त शोधनिवेदनाच्या अहवालात बालिकेवर लैंगिक अत्याचार झाल्याचे तसेच डोक्यात गंभीर दुखापतीमुळे तिचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट नमूद आहे. अल्पवयीन मुलीवरील असा क्रूर अत्याचार आणि हत्या प्रकरण अत्यंत मन हेलावणारे असल्याचे नागरिकांनी व्यक्त केले आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक, सामाजिक संघटना आणि महिला गटांनी जिल्हा प्रशासन, पोलिसांकडे कठोर आणि जलद कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणाचा तपास जलद गतीने, पारदर्शकपणे आणि काटेकोरपणे करण्यात यावा. तसेच आरोपीवर भारतीय दंड संहिता आणि पोक्सो कायद्याअंतर्गत सर्वाधिक कठोर कलमानुसार गुन्हा नोंदवून तातडीने कारवाई करावी, अशी मागणी करण्यात येत आहे. तपास प्रक्रियेत कोणतीही ढिलाई नको, तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांची देखरेख आवश्यक असल्याचे स्थानिकांचे मत आहे. याशिवाय पीडित कुटुंबाला तातडीने संरक्षण व आवश्यक सरकारी मदत उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. प्रकरणाची सुनावणी जलद गतीने न्यायालयात पाठवून पीडितेला त्वरित न्याय मिळावा, अशी मागणी पुढे येत आहे. ही घटना समाज मनाला चटका लावणारी असून आरोपीला कठोर शिक्षा झाल्यासच कायद्यावरील जनतेचा विश्वास कायम राहील, अशी भावना यात यावेळी नागरिकांनी व्यक्त केली आहे. तर यावेळी शशिकांत मोहिते, सपना भिसे, सीमा कमते, नजमा शेख, अर्चना कुडचे, नागुताई लोंढे, नीता भोसले, अलका विभूते, दीपाली लोटे, सुप्रिया शिंदे, अमिता बिरंजे, अंजुम मुल्ला, संजीवनी पाटील, सविता जगताप, रंजना डावरे आदीसह भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा मंडलच्या पदाधिकारी व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.